अगदी बरोबर अभिजित, या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांना प्रवेश दिला जातोय भाजपमध्ये. देवयानी फरांदे आमदार आहेत भाजपच्या, त्यांचा विरोध डावलून हा प्रवेश दिला जातोय. त्यामुळे पुढच्या काळात बंडखोरी सुद्धा भाजपला रोखावी लागणार आहे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतील.
अगदी बरोबर आहे सुवर्णा, कारण ज्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये नव्याने इन्कमिंग होत आहेत, जे नवीन चेहरे, नवीन नेते अन्य पक्षातून भाजपमध्ये येतात, त्यामुळे भाजपमधल्या इच्छुकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. 122 जागा आहेत नाशिक महापालिकेच्या, मात्र 2000हून अधिक इच्छुक उमेदवारांनी भाजपमधून उमेदवारीसाठी अर्ज केलेले होते, त्यांच्या मुलाखती देखील पार पडलेल्या होत्या आणि त्यामुळे जी रणनीती आता नव्याने आखली जाते त्यानुसार जे जे पक्ष प्रवेश होतील, कुणाला तिकीट द्यायचंय किंवा नाही हे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गुलदस्त्यात ठेवलं जाईल आणि शेवटच्या क्षणी मग भाजपकडून एबी फॉर्म जे आहे ते उमेदवारांना दिले जातील आणि जेणेकरून बंडखोरी देखील टाळता येईल आणि ज्या चेहऱ्यांना तिकीट द्यायचं होतं किंवा ज्यांना तिकिटाचा शब्द दिलेला होता त्यांना तिकीटही देता येईल आणि बंडखोरीही टाळता येईल. यासाठी अगदी शेवटच्या दिवशी, उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काही तास अगोदर एबी फॉर्म भाजपकडून दिले जावेत अशा पद्धतीची रणनीती भाजपकडून आखली जाते. त्यामुळे बंडखोरी देखील भाजपला टाळता येईल असा कयास बांधला जातोय. त्यामुळे आता नेमकं हे सगळे पक्षप्रवेश सोहळे झाल्यानंतर खरं तर 30 डिसेंबर ही शेवटची मुदत असणार आहे दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज भरण्याची. त्यामुळे 30 डिसेंबरच्या दिवशीच भाजपकडून जे इच्छुक उमेदवार होते त्यांना एबी फॉर्म ज्यांना द्यायचा आहे, ज्यांना उभं करायचं आहे निवडणुकीत त्यांना दिले जातील अशा पद्धतीची रणनीती देखील आखली जात असल्याची माहिती भाजपमधल्या सूत्रांनी दिली आहे.
अभिजित, आता आमदार देवयानी फरांदे यांची नाराजी कशी दूर केली जाईल? कारण काही वेळापूर्वी गिरीश महाजन यांनी सांगितलंय मुख्यमंत्री स्वतः नाशिकमध्ये लक्ष घालणार आहेत.
2 दिवसापूर्वी नाशिकमध्ये प्रभाग क्रमांक 13 म्हणजे ज्या प्रभागातून खरं तर आज हे सगळे पक्षप्रवेश होत आहेत त्याच प्रभागातून 2 दिवसापूर्वी राहुल शेलार यांचा पक्षप्रवेश घेण्यात आलेला होता.
होय
त्यावेळी देवयानी फरांदे स्वतः उपस्थित होते आणि त्यांनी यानंतर आता प्रभाग क्रमांक 13 मधून कुणाचेही प्रवेश होणार नाही अशा पद्धतीची माहिती दिलेली होती. मात्र त्यांचा विरोध डावलून आज प्रभाग क्रमांक 13 मधूनच या सगळ्या मोठ्या नेत्यांचा प्रवेश होतो आहे.
होय
त्यामुळे येत्या काळामध्ये देवयानी फरांदे की ज्यांच्यावर अगदी काही दिवसांपूर्वीच खरं तर निवडणुकीची जबाबदारी देण्यात आलेली होती आणि त्यानंतर निवडणुकीची सगळी तयारी, निवडणुकीची रणनीती देवयानी फरांदे यांच्याकडून आखली जात होती. मात्र आता त्यांना अशा पद्धतीने डावलून हे जे सगळे पक्षप्रवेश भाजपमध्ये आज केले जात आहेत गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत, त्यामुळे देवयानी फरांदे यांची नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि विशेष म्हणजे आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून नाशिक महापालिकेची सत्ता खरं तर खूप महत्त्वाची आहे, कारण कोट्यावधींची कामं कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आता नाशिकमध्ये या कामांना सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे नाशिक महापालिकेवर सत्ता कायम राहावी यासाठी भाजपकडून आता ही सगळी रणनीती, म्हणजे अगदी अन्य पक्षातले जे मोठे नेते आहेत त्यांना देखील भाजपमध्ये आणून महापालिकेवर सत्ता कशी मिळवता येईल यासाठी भाजपचा हा सगळा प्रयत्न आहे.
होय
त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील नाशिक महापालिकेच्या या सगळ्या निवडणुकीमध्ये लक्ष घालत आहेत. नेमकं कुणाला प्रवेश दिला जातोय, कुणाला तिकीट दिलं जावं हे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष घालणार आहेत. कारण दुसरीकडे आपण बघितलं तर शिंदे सेनेचा देखील जोरदार प्रयत्न आहे, स्वबळावर लढण्याचा इशारा शिंदे सेनेच्या नेत्यांकडून दिला जातोय. त्यामुळे कुठेही गफलत न होता नाशिक महापालिकेवर भाजपची सत्ता कशी येईल यासाठी ही सगळी रणनीती बारकाईने भाजपच्या नेत्यांकडून केली जाते आणि स्वतः मुख्यमंत्री देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये लक्ष घालून असणार आहेत. कारण आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेची सत्ता ही भाजपला अत्यंत महत्त्वाची असणार आहे.